नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. चला तर पृथ्वी तत्वाच्या राशींकरता बघूया ऑक्टोबर महिन्याकरता आकाशिक टारोमधनं काय मार्गदर्शन येत आहे. चला बघूया. तर हा आला आहे कार्ड तुमच्याकरता मंडळी आणि कार्ड आहे डायव्हर्सिटीचा. तर मंडळी, कुठेतरी हा कार्ड पाहता मला एक खूप जास्त एक ना फिलिंग येत आहे की तुम्ही कदाचित त्याच त्याच गोष्टी सारख्या सारख्या करतात. जरा काहीतरी वेगळं पण करायचा प्रयत्न करा. कुठेतरी वेगळे ठिकाणी जाऊन राहा किंवा फिरायचा प्रयत्न करा. तिथेच तिथेच तुम्ही खूप अडकून असल्यासारखी एक मला खूप असं एक भावना येत आहे. एकूण हे चित्र पाहून असं वाटतं की तुम्ही तिथेच अडकून बसलेले आहात. तर तुम्हाला जरा आयुष्यात पुढे जायची शक्यता आहे, काहीतरी वेगळं करून बघायची म्हणजे ना तुम्हाला गरज आहे हे सांगेन मी. मग हे आता जीवनाच्या कुठल्याही क्षेत्राबाबतीत असू शकतं. हे आहे, जर कुठे अनुभव असतील तर तुम्ही म्हणजे ना त्याच अनुभवांमध्ये अडकून आहात, तुम्ही त्यातून शिकत तर काहीच नाही आहात, म्हणून तेच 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 तुमच्या आयुष्यात कदाचित अनुभव येत असतील, त्याच घटना घडत असतील आणि तुम्हाला कळत नाही हे असं का होत आहे. तर तुम्हाला हेच सांगण्यात येत आहे, थोडं वेगळेपणा आणायचा प्रयत्न करा तुमच्या आयुष्यात. हे आहे. आता जर ह्या कार्डचा संबंध मी तुमच्या कुठल्या एखाद्या गतजन्माशी लावला तर असंच मला वाटत आहे की त्यावेळेसही तुमच्या बाबतीत हेच झालं होतं, तुम्ही ते शिकू शकला नव्हतात, तर म्हणून आताही तेच कुठेतरी तीच पॅटर्न, तीच सायकल ना, तीच तसंच तसंच परत परत तीच रिपीट होत आहे. तर आता तरी त्यातून काहीतरी शिकायचा प्रयत्न करा हेच सांगेन मी. आणि बघा काय बदल तुमच्या आयुष्यात घडत आहे. म्हणजे जे काही तुम्हाला अनुभव येत आहेत ना, हे सांगेन की तुम्ही ते उतरून घ्यायचा प्रयत्न करा किंवा त्याच्यात काहीतरी शिका हे सांगेन मी. कारण तुम्ही या चित्रात बघता ही बाई तिच्या हातात एक पुस्तक आहे आणि ह्याच्या मागे पण अनेक काही काही हे असे पुस्तक तर नाही आहेत, जे कागद दुडून ठेवलेले आहेत. तर हेही सांगता येईल की हे ते अनुभव आहेत जे त्या बाईला आलेले आहेत, पण त्यातून ती काय शिकते आहे की काय नाही काहीच समजत नाही आहे. तर हेच तुम्हाला सांगण्यात येत आहे या कार्डमधनं. धन्यवाद.